मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखे असे पाच शेअरची चर्चा करणार आहोत. हे पाचही शेअर येणाऱ्या काही काळात मार्केट जेव्हा वर चालायला चालू करेल किंवा मार्केट जेव्हा पळायला चालू करतील तेव्हा हे शेअर चांगला परतावा आपल्याला देऊ शकतात किंवा तेव्हा हे शेअर आपले चार पाच पट होऊ शकतात. म्हणजे येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये ह्या शेअर हे शेअर आपल्याला कितीतरी पटीमध्ये परतावा देऊ शकतात. पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखे असे हे पाच शेअर आपण आज बघूया. त्याच्यामध्ये पहिला शेअर आहे हिंदुस्तान फूड्स. पाचशेच्या आसपास हा ट्रेड करत असलेला आपण इथं बघू शकतो. आणि ह्या शेअरचं जे मार्केट कॅप आहे ते आपण जर पाहिलं तर फक्त साडेपाच हजारच्या आसपास आहे, पाच हजार सहाशे एकोणसाठचा पी आहे. आर ओ सी पंधरा पॉईंट चार, आर ओ ई अठरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची आहे. प्रॉफिट ग्रोथ अकरा पॉईंट पाचची आणि बासष्टची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस जर पाहिले ते कंपनीचे ई पी एस सतत वाढत आहेत. इथून बघू शकता ई पी एस सतत वाढत आहे म्हणजे कंपनी प्रॉफिट जनरेट करत आहे. आणि मीडियन पी जो आहे पंच्याऐंशी पॉईंट आठचा, त्याच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. तर कंपनीमध्ये ही गुंतवणुकीची संधी आहे आणि बऱ्याच दिवसापासून ही कंपनी खाली चालू आहे, म्हणजे ग्रोथ कंपनीनं प्राईजमध्ये दिलेली नाही. सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स जर बघू शकता चारशे ब्याण्णव, सातशे बहात्तर, चौदाशे, दोन हजार, पंचवीसशे, सत्तावीसशे, बत्तीसशे सतत वाढणारे सेल्स व प्रॉफिट बारा, बावीस, सदोतीस करोड, पंचेचाळीस करोड, एकाहत्तर, त्र्याण्णव, पंच्याण्णव. प्रॉफिट आणि सेल्स सतत वाढत आहेत तरीही शेअर चालला नाही. इथं बघू शकता तुम्ही प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ दोन्हीही आपल्याला इथं डबल डिजिट पाहायला मिळते, परंतु शेअर मागच्या तीन वर्षापासून चाललेला नाही. बघू शकता तीन वर्षात पाच पाच टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे, price stock price C A G R आहे आणि एक वर्षामध्ये मायनस दहा टक्क्याचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवून दिला आहे. परंतु प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर पाच वर्षात एकावन्न टक्क्याची आहे, तीन वर्षात छत्तीस टक्क्याची आहे आणि चालू वर्षामध्ये बारा टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ या कंपनीनं दिलेली आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर सहाशे ब्याऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज आठशे अकरा करोडचं कर्ज आहे. कर्ज रिझर्व्हपेक्षा जास्त आहे, एवढीच एक निगेटिव्ह गोष्ट या कंपनीमध्ये पाहायला मिळते. चार्ट जर बघितला तर अपट्रेंड कंपनीचा चालू झाला आहे असं सरळ सरळ लक्षात येत आहे. हा रेजिस्टन्स होता, हा रेजिस्टन्स होता, डाऊन ट्रेंड चालू होता, इथं ब्रेकआउट झालं, कंपनी तिथंच सपोर्ट घेते. पडली कंपनी आता बऱ्याच दिवसापासून खाली पडत आहे, पण सपोर्टजवळ कंपनी आता थांबलेली आहे. पाचशेच्या आसपास कंपनी इथं सध्या ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. आणि इथून हा पूर्ण कंपनीचा एक you pattern company तयार करणार आहे करणार आहे आणि असे बरेच you pattern तयार झालेले आपण सुद्धा बघितलेले आहेत. इथून जेव्हा कंपनी वर जाईल, इथून त्यावेळेस साडेसातशेच्या आसपास जर कंपनी असेल तर तिथून कंपनी तीन ते चार पट पैसा बनवते, म्हणजे साडेसातशेपासून तीन ते चार पट चालते. तर सध्या कंपनी पाचशे जवळच मिळत आहे. म्हणजे जर आप आता आपण गुंतवणूक केली तर आपला पैसा कितीतरी पटीत बनू शकतो. म्हणून मी सुरुवाती सांग सुरुवातीला सांगितलं की ह्या कंपन्या जेव्हा आता चालायला लागतील येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये तर पैसा पटीमध्ये बनवणार आहेत. त्याच्यात दुसरी कंपनी आहे अफेल इंडिया. ही पण कंपनी चांगली आहे. पंधराशे एकोणऐंशीवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. मार्केट कॅप जर बघितलं तर बावीस हजार एकशे शहात्तर करोडचं मार्केट कॅप आहे. पी चौसष्टचा, आर ओ सी सोळा पॉईंट दोन, आर ओ ई पंधरा, फेस व्हॅल्यू दोनची, एकोणतीसची प्रॉफिट ग्रोथ आणि पंचावन्नची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस ह्या पाचही कंपन्याचे ई पी एस हे वाढणारे मी तुम्हाला दाखवणार आहेत आणि पाचही कंपन्या ह्या मीडियन पीच्या खाली ट्रेड करणारे आहेत. इथं बघू शकता ई पी एस कंपनीचे चांगले वाढत आहे, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. मीडियन पी जवळच कंपनी ट्रेड करत असलेली इथं बघू शकता. इथं बऱ्याच वेळेस मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत होती. आपण त्यावेळेस व्हिडिओ पण बनवले होते की कंपनी चांगली आहे घ्या. तिथून आता थोडीशी कंपनी वर आलेली आहे, परंतु अजूनही खरेदी केली तर ही कंपनी एवढा ह्या कंपनी दम आहे की ही कंपनी अजूनही आपला पैसा पटीमध्ये बनवू शकते. ह्या कंपनीचे इथं बघू शकता सेल जर पाहिले तर आपण दोन हजार अठरापासूनचे एकशे सदुसष्ट करोडचे सेल्स आहेत. इथं बघू शकता दोन हजार सदुसष्टपर्यंत आलेले आहेत. अठ्ठावीस करोडचं प्रॉफिट हे तीनशे त्रेचाळीस करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला इथं डबल डिजिट पाहायला मिळतात, बघू शकता. आणि चालू वर्षामध्ये फक्त अठ्ठावीस टक्क्याचा सी ए जी आर आहे. तीन वर्षामध्ये चार टक्क्याचा सी ए जी आर आहे, म्हणजे मागच्या तीन वर्षामध्ये कंपनी ही चाललेली नाही. आणि प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर पाच वर्षात चौवेचाळीस टक्क्याची आहे, तीन वर्षात तीस टक्क्याची आहे आणि चालू वर्षामध्ये सुद्धा तीस टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची आहे. तर कंपनी पैसा बनवून देऊ शकते असं प्रॉफिट ग्रोथ ग्रोथवरून दिसत आहे. रिझर्व्ह दोन हजार सहाशे सदुसष्ट करोडचं आहे आणि कर्ज एकशे पस्तीस करोडचं कर्ज कंपनीवर बघायला मिळतंय. बघू शकता इथं मागची कंपनी जी होती अफेली हिंदुस्तान फूड्स, तर त्या कंपनीचा यू पॅटर्नचा ब्रेकआउट राहिलेला आहे, तर हिचा ब्रेकआउट झालेला आहे. तुम्ही बघू शकता हा you pattern complete केला कंपनीनं आणि इथं वर जरी आपण रेष मारली तर इथं ब्रेकआउट झाला आणि तिथून कंपनी वर निघालेली आहे. आणि आपल्याला मागची जी हिंदुस्तान फूड मिळते तर इथंच खाली मिळते, ह्याच लेवलला मिळत आहे. तर इथून आपल्याला अजून ती कंपनी वर जाणार आहे. तर ही तशीच कंपनी आता वर आलेली आहे, तर बघू शकता, परंतु इथूनही अजूनही ती वर जाऊ शकते. कंपनीचे इथं इथं ब्रेकआउट झालेला आहे, इथं बघू शकता, आणि तिथून कंपनी वर जाणार आहे. आणि इथून ती कंपनी आता चौदाशेच्या आसपास जर ब्रेकआउट झाला असेल तर चौदाशेच्या दोन ते तीन पट पैसा इथून कंपन्या बऱ्याच कंपन्यांनी ब्रेकआउट झाल्यानंतर बनवलेला आहे. तर हिनं जर बनवला येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये तर आपलाही पैसा पटीमध्ये बनू शकतो.
त्याच्यानंतर इंडिगो पेंट ही पण कंपनी चांगली आहे. बावीस बाराशे अठ्ठावीसवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. पाच हजार आठशे एक्कावन्न करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे मार्केट कॅप छोटं, खूप छोटं आहे. पी जर पाहिला तर एक्केचाळीसचा, आर ओ सी तेवीस पॉईंट दोन, आर ओ ई सतरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दहाची, सातची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि त्रेपन्न पॉईंट नऊ जवळपास चोपन्न टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस जर पाहिले तर हिचेही ई पी एस आपण बघू शकता, ई पी एस सतत वाढत आहेत आणि मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे आणि बऱ्याच दिवसापासून इथून बघू शकता, इथून इथपर्यंत मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे मार्च तेवीसच्या आधीपासून जवळपास. तर आता ह्या मार्चला दोन वर्ष होतात कंपनी मिडियन पी खाली ट्रेड करते आणि जेव्हा आता ही कंपनी इथून वर जाईल तर चांगला पैसा बनू शकते. ह्या कंपनीकडं जर आपण कर्ज जर पाहिलं तर ही कंपनी जवळपास आपल्याला कर्जमुक्तसुद्धा बघायला मिळते. सेल्स आणि प्रॉफिट बघितले तर मार्च दोन हजार तेरापासून जे सत्तेचाळीस करोडचे सेल्स आहेत ते बाराशे नव्वद करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट एक करोडचं ते एकशे बेचाळीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. तर सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही आपल्याला इथं चांगले बघायला मिळतात, बघू शकता. आणि इथं पैसा बनलेला नाही, तर ही गुंतवणुकीची संधी आहे. तीन वर्षात मायनस पंधरा टक्क्याचा सी एच आर आणि एक वर्षामध्ये मायनस सोळा टक्क्याचा सी एच आर, म्हणजे मागच्या तीन वर्षात ज्यांनी गुंतवणूक केली त्याचा पैसा आजही मायनस आहे. तर आता जर आपण गुंतवणूक केली तर आपलाही पैसा बनू शकतो, कारण प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षाची त्र्याऐंशी टक्के, पाच वर्षाची चाळीस टक्के आणि तीन वर्षाची अठ्ठावीस टक्के. ही कंपनी जेव्हा पळायला लागेल तर मग कोणाच्या हातात येणार नाही. रिझर्व बघू शकता, नऊशे पाच करोडचं रिझर्व आहे आणि वीस करोडचं कंपनीवर कर्ज आहे, म्हणजे कर्जसुद्धा कंपनीवर जास्त नाही. इथं बघू शकता कंपनीचा हा डाऊन ट्रेंड होता, हा रेजिस्टन्स कंपनी फेस करत होती पहिल्या दिवसापासूनच, बघू शकता तुम्ही. इथं ब्रेकआउट झालं, सपोर्ट तिथंच गेला आणि तेव्हापासून कंपनी ही साईडवेज चालत असलेली आपण बघू शकतो. तर कंपनी खाली पडत नाही, ही त्याची ताकद कंपनीची आपल्याला इथं दिसून येते. जेव्हा मार्केट हे पॉझिटिव्ह होईल त्यावेळेस ही कंपनी लगेच वर निघून जाईल. त्याच्यानंतर दुसरी एक कंपनी आहे पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी, केमिकल क्षेत्रातली ज्योती रेझिन्स, बाराशे अठ्ठ्याण्णववर ही कंपनी ट्रेड करत आहे. हिचीही प्रॉफिट ग्रोथ एकदम जग जबरदस्त आहे आणि मार्केट कॅप जर बघितलं तर फक्त पंधराशे अठ्ठावन्न करोडचं मार्केट कॅप आहे. बावीसचा पी, आर ओ सी पासष्ट पॉईंट नऊ, आर ओ ई त्रेचाळीस पॉईंट एकोणपन्नास पॉईंट तीन, म्हणजे दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे, सोळाची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि पन्नास पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ई पी एस जर बघितले तर ई पी एस ह्याही कंपनीचे तुम्ही बघू शकता, चांगलं प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. मिडियन पी आहे पंचवीस पॉईंट सातचा.
ह्या कंपनीचे आपण सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे दहा करोडचे सेल्स हे दोनशे अडुसष्ट करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे आहे की मार्च अठराला एक करोड होतं, त्याच्या आधी झिरो असलेलं आपण बघू शकतो. एक करोडचं प्रॉफिट हे सत्तर करोडपर्यंत आलेलं आहे, म्हणजे सत्तर पट प्रॉफिट झालेलं आहे. सेल्स आणि प्रॉफिट हिचीही बघू शकता एकदम जबरदस्त आहे. आणि गुंतवणूकदाराला पैसा दहा वर्षात पंच्याहत्तर टक्क्याचा सी ए जी आर आहे, पाच वर्षात त्र्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर आहे आणि तीन वर्षात बावन्न टक्क्याचा सी ए जी आर आहे. आणि चालू वर्षामध्ये मायनस सोळा म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे. चालू वर्षामध्ये कंपनी चालली नाही तरीही वरचे सी ए जी आर असे आहेत. तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणूक करून ज्यांनी वेळ दिला त्याचा पैसा ह्या कंपनीनं शंभर टक्के बनवलेला आहे. तर ही कंपनी सध्या आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व्ह बघितलं तर एकशे एकोणऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज कंपनीवर झिरो असलेलं आपण इथं बघू शकतो. चार्ट बघा, चार्ट जर बघितला तर कंपनी सपोर्टजवळ ट्रेड करत आहे. बाराशे अठ्ठ्याण्णव आहे कंपनी, तिथंच जवळपास ट्रेड करत आहे. हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट आहे, तिथेही सपोर्टजवळ कंपनी ट्रेड करत आहे. तर कंपनी चांगली आहे, पैसा बनवून देऊ शकते आणि पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी ही कंपनी आहे. त्याच्यानंतर अजून एक ग्रोथ असलेली कंपनी तुम्ही इथं बघू शकता, व्हीनस पाईप. चौदाशे चौदावर ही कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीचं जर मार्केट कॅप जर बघितलं तर दोन हजार आठशे एक्क्याऐंशी करोडचं मार्केट कॅप आहे. पी बघू शकता अठ्ठावीस पॉईंट नऊचा, आर ओ सी अठ्ठावीस पॉईंट चार, आर ओ ई तेवीस पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दहाची, एकोणसाठची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि सत्तेचाळीस पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग आपण इथं बघू शकतो. ई पी एस जर बघितले तर ह्या कंपनीचे ई पी एस तुम्ही बघू शकता चांगले वाढत आहेत. मिड इन पीच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपल्याला बघायला मिळते. मिड इन पी आहे त्रेचाळीस पॉईंट चारचा. आणि ह्या कंपनीचं सेल्स आपण बघू शकतो, मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आहेत एकशे एकोणीस करोडचे, ते सेल्स नऊशे करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आणि नेट प्रॉफिट जे चार करोडचं आहे ते शंभर करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिटची ग्रोथ ह्या कंपनीची जबरदस्त बघायला मिळते, बघू शकता. आणि इथं अजून पैसा बनलेला नाही, नवीन लिस्ट झालेली कंपनी आहे. चालू वर्षामध्ये फक्त दोन टक्क्याचा सी ए जी आर या कंपनीनं बनवलेला आहे. रिझर्व्ह बघितलं तर चारशे त्रेसष्ट करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज एकशे एक्क्याऐंशी करोडचं कर्ज कंपनीवर आहे. चार्ट बघितला तर पहिला सपोर्ट ब्रेक झालेला आहे, कंपनी ब्रेकडाऊन होऊन खाली आली, कारण हा रेजिस्टन्स होता, इथं ब्रेकआउट झालेला आहे, तो सपोर्ट इथं घ्यायला पाहिजे होता. आणि बऱ्याच दिवस कंपनी, हा विकली चार्ट आहे, तर चार पाच आठवडे सहा सात आठवडे कंपनी तिथं ट्रेड करत होती. त्याच्यानंतर ब्रेकडाऊन झाला आणि कंपनी खाली आली. खालचा सपोर्ट तेराशे पन्नासचा आहे, चौदाशे तेरावर कंपनी ट्रेड करत आहे आणि तिथून खाली आली तर तेराशेचा सपोर्ट आहे. तर हे दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. जर कोण कुणाकडे ही कंपनी नसेल आणि खरेदी करायचं असेल तर पहिल्यांदा हप्ता लावणार असाल तर पहिला हप्ता लावायला ह्या प्राईजलाही सध्या चालू करू शकता. तर मित्रांनो, हे होते पाच शेअर पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखे आहेत. ह्या पाच शेअरवर तुम्ही अभ्यास करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.